निर्माल्याचं सोनं! श्रींच्या फुलातून आता सुगंध दरवळणार. फुलं जी देवाच्या चरणी अर्पण झाली ती निर्माल्य नाहीत, ती तर पवित्रतेचं प्रतीक आहेत. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दररोज लाखो भाविक आपल्या भक्तिभावाने हार फुलं अर्पण करतात. या फुलांची कहाणी इथेच थांबत नाही. आता हाच निर्माल्य म्हणजे देवाला अर्पण झालेले हे पवित्र फूल नव्या रूपात तुमच्यापर्यंत येणार आहे, धूप आणि अगरबत्तीच्या सुगंधित स्पर्शाने. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दररोज लाखो भाविक तुळस, हार व फुले अर्पण करतात. या भक्तिभावाने अर्पण केलेल्या निर्माल्याचा शाश्वत व पर्यावरणपूरक वापर करण्याचा निर्णय मंदिर समितीने घेतला असून, त्यानुसार या निर्माल्यापासून धूप आणि अगरबत्ती तयार केली जाणार आहे. या उपक्रमासाठी प्रभव अरोमॅटिक्स पंढरपूरचे ऋषिकेश भट्टड यांचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. त्यांनी आधीच कामं सुरू केली असून आषाढी वारी दोन हजार पंचवीस पूर्वी भाविकांना विविध प्रकारच्या धूप व अगरबत्त्या अल्पदेणगी मूल्य आकारून उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. याबाबत माहिती श्री विठोबा मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली.